मॅडम.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अर्चना प्रकाश चंदनशिव.
अर्चना प्रकाश, ओके. आपल्याकडून काय शुगरसाठी औषध घेतलं होतं समर्थ सोशल फाउंडेशनकडून? अँटॉक्स
Antox D आणि अँटॉक्स टी.
T घेतला होता. साधारण किती दिवस झाले आपला Antox D आणि Antox T तुम्ही वापरत आहात?
एक महिना झाला.
एक महिना झाला. एक महिन्याआधी तुम्हाला शुगर लेवल तुमची काय होती?
एक महिन्याआधी माझी शुगर लेवल जेवणाच्या आधी 240 होती आणि जेवणानंतर 375 होती.
अच्छा, 375 होती.
हो.
मग हे 375 होती आणि जेवणाआधी 240 होती. हे याच्या आधी तुम्ही काय काय यूज करत होता? गोळ्या, इन्सुलिन वगैरे काय चालू होतं?
3 टाइम इंजेक्शन इन्सुलिन.
3 टाइम इन्सुलिन चालू होतं, सोबत गोळ्याही चालू होत्या.
हो, गोळ्याही चालू होत्या.
मग ते खाऊन पण आपली 375 राहायची.
राहील.
आता एक महिने आपला Antox D आणि Antox T हे तुम्ही वापरत आहात, तर एक महिन्यानंतर तुमचं काय आहे, काय रिपोर्ट आलाय? तुम्ही आता काय चेक केला होता?
आता चेक केला होता की जेवणाच्या आधी 81, 81 आणि जेवणानंतर 102.
जेवणाच्या आधी 81. अरे वा, अच्छा अच्छा, 102, म्हणजे जी 375 होती ती आता 102 वरती आली.
हां
रिपोर्ट आहे तुमच्याकडे?
हां, रिपोर्ट आहे. जेवण अगोदरची इकडे यायच्या आधी.
ही आहे तुमची 375, ही आधीची आहे चालू करण्याआधी, आणि ही आहे तुमची चालू केल्यानंतर आता तुम्ही जो रिपोर्ट काढलाय तो
हां हां. हम्म,
102 आणि जेवणाआधी 81.
हम्म.
म्हणजे तुम्हाला एका महिन्यामध्येच इतका चांगला रिझल्ट आलेला आहे.
मिळाले. हो,
तुम्ही समाधानी आहात आपल्या ह्या Antox D आणि Antox T मुळे?
समाधानी आहे, समाधानी आहे. आणि मी माझ्याच माझ्यावर भरोसा वाटेना म्हणून मी सरांना भेटाय, शुगरच्या सरांना गेले.
अच्छा,
माझी एक महिन्यात एवढी शुगर कमी आली.
हां हां हां,
त्यांनी माझा एक डोस तर पूर्ण बंदच केला आणि
अच्छा, म्हणजे इन्सुलिन युनिट तुमचं कमी केलं आहे. किती युनिटचं इन्सुलिन कमी केलं आहे?
कमी केलं, 20 युनिट
20 युनिटचं इन्सुलिन तुमचं एका महिन्यामध्येच कमी केलेलं आहे.
कमी केलं. हां, कमी केलेलं.
बरं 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 बरं.
आणि हाही ट्रीटमेंट चालू ठेवा.
हा, ही ट्रीटमेंट चालू ठेवा म्हटलं.
हां,
तुम्ही ह्याच्या आधी एवढं सगळं करून पण कमी येत नव्हती, पण आपल्या हे एका महिन्यामध्येच एवढं कमी झालेली आहे आपली शुगर.
येत नव्हतं. कमी झालेलं.
त्यामुळे तुम्हाला आता तुम्ही दुसऱ्या महिन्याचं औषधी घ्यायला
म्हणजे माझा असं पुढच्या औषध गोळ्या घ्यायची इच्छाच राहिली नव्हती आणि बसले होते.
इच्छाच राहिली नव्हती, कारण एवढं सगळं औषधं करून तुम्ही बसला होता. बरोबर बरोबर,
तरी पण मला असं मनासारखं रिपोर्टच येत नव्हतं.
येत नव्हता.
एक रिपोर्ट बघितलं का मन नाराज होत होतं.
बरोबर.
किती पण आपण काय जरी केलं तर रिपोर्ट हायच आहे म्हटल्यावर काय करायचं आहे म्हणून मी नकोच म्हटलं. पण हे असं समजलं, एवढ्या वेळ घेऊन बघावं म्हणजे काय होतंय काय नाही, ह्याच्यानंतर पूर्ण बंदच करायचं म्हणून घेतलं, चालू केलं.
हम्म हम्म हम्म. बरोबर, त्यासाठी तुम्ही हे चालू केलं, पण चालू केल्यानंतर समाधानपूर्वक तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळालेला आहे.
समाधान वाट आला. हो
आता तुम्ही दुसऱ्या महिन्याचा औषधी घ्यायला इथे आलेला आहात, बरोबर?
हो हो हो.
तर आपल्या या समर्थ सोशल फाउंडेशन या संस्थेमाध्यमातून तुम्हाला अशाच सदिच्छा, लवकरात लवकर तुम्ही यातून क्युअर व्हावा हीच तुम्हाला शुभेच्छा, आणि तुमच्या माध्यमातून असे अनेक लोक मधुमेहमुक्त व्हावेत हीच सदिच्छा.
हम्म, हम्म,
ठीक आहे, धन्यवाद.
हम्म, हम्म. धन्यवाद.